BULDHANA जिल्ह्यातील जळगाव जामोद ते नांदुरा या मार्गावर आज सकाळपासूनच विद्यार्थ्यांना रस्त्यावरच एस टी बसेस सोडून देत असल्यानं संतप्त झालेले गावकरी आणि विद्यार्थ्यांनी या मार्गावरील एस टी बसेस अडवून आंदोलन सुरू केलं. अचानक सुरू झालेल्या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली होती.
आज येरळी या ठिकाणी ज्या बसेस वरतून जातात, येरळी पुलाव नवीन पुलावरून जे विद्यार्थ्याची गैरसोय होते, विद्यार्थी रात्री आठ वाजता इथून दीड किलोमीटर फाटा आहे, इथून विद्यार्थ्यांना पूर्ण जंगलातून जावं लागते, मुली जातात. जर येत्या कदाचित भविष्यात जर काही मुलीवर कोणता काही अत्याचार म्हणा की आजकाल पाहता आपण की बलात्कार दिवसेंदिवस वाढत आहेत, तर अशा काही गोष्टी झाल्या तर याला डेपो मॅनेजर साहेब, सर आपलं नाव काय, depot manager Pawan Tale depot manager साहेब हे या गोष्टीला जबाबदार राहतील काय? आणि जे यांच्या कर्मचाऱ्यांची वर्तणूक आहे प्रवाशांची, लहान लहान मुलांची, बसांत बसा, इथं थांबू नका, इथं थांबत नाही, घरी जा, विद्यार्थी शाळेत जात नाही टाईमवर, इथून जे दीड किलोमीटर चालत जावं लागते जंगलानं, जर येता कदाचित कोण्या मुलीला काही झालं अनर्थ तर याला जबाबदार कोण राहील? डेपो महामंडळ जबाबदार राहील का या गोष्टीला? कोण राहील? या गोष्टी सर्व शासनाने, मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंददादा जाधव, आमदार साहेब चैनसुख संचेती यांनी या गोष्टीची काळजीपूर्वक विनंती डेपो मॅनेजर आम्ही यांना केलीच, त्यांनी सुद्धा या गोष्टीची सर्व जबाबदारीनं पाहणी करून डेपो मॅनेजर यांना सांगावे.
आम्ही रात्री आठ वाजता येतो. आमची ट्युशन पण असतात ना. शाळा सुटल्यानंतर आम्हाला ट्युशन पण जा लागते ना. आणि बसावाले बी म्हणतात की आम्ही इथे उतरून देणार नाही, इथेच उतरायला लागेल ना, तर आम्ही तिथे उतरून देणार नाही. मग आम्ही करा का? सकाळ सकाळपासून मी नऊ वाजतापासून येला, चार बसा खाली गेल्या, एकही बस थांबली नाही.